माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बरोबर आहे. रात्री अकराच्या नंतर आस्थापना बंद झाल्यानंतर सुद्धा बरेचसे तरुण हुल्लडबाजी करत रस्त्यावर फिरत आहेत. मागील काही काळात निवडणुकांच्या, विशेषतः निवडणुकांच्या काळात रात्रीच्या वेळेस आपण या हुल्लडबाज तरुणांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केल्या होत्या आणि हा प्रकार कमी झाला होता. पण निवडणुकांनंतर हा प्रकार परत सुरू झाल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे या प्रकारच्या हुल्लडबाजांवर स्ट्रिक्ट ऍक्शन यानंतर सुद्धा सुरू राहतील. रात्री अकराच्या नंतर आमच्या पोलीस स्टेशनच्या नाकाबंदी आणि पेट्रोलिंग यांना याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत की रात्रीच्या वेळेस विनाकारण फिरणाऱ्या हुल्लडबाजांवर कडक कारवाई करण्यासंदर्भातले निर्देश आपण सर्व पोलीस पोलीस स्टेशन्स आणि पेट्रोलिंग पार्टीजना दिलेले आहेत. सध्या solapur शहर हद्दीमध्ये ज्या घरफोड्या होत आहेत त्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त घरफोड्या solapur शहर पोलिसांनी उघडकीस आणलेल्या आहेत. संबंधित गुन्ह्यातील आरोपींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये असं निदर्शनास येते की बऱ्यापैकी बाहेरगावची सुद्धा आरोपी आपल्याकडे येऊन, ट्रेन रूट आहे, मोठे मोठे सहा हायवे आहेत, बाहेरचे सुद्धा आरोपी आपल्याकडे येऊन चोऱ्या करून जात आहेत. या संदर्भाने आम्ही वेळोवेळी व्यापारी असोसिएशन असो, ज्वेलर्स असोसिएशन असो किंवा इतर नागरिकांना कायम आवाहन करतो की आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी सीसीटीव्हीज लावा. जास्तीत जास्त सीसीटीव्हीजचा वापर हा आपल्या सुरक्षेसाठी तर होईलच होईल, पण याचा खूप मोठा फायदा पोलिसांना सुद्धा तपासामध्ये होतो. आपण जास्तीत जास्त सीसीटीव्हीज लावा. बंद घर शक्यतो आपलं असणार असेल, कुलूप आपण लावून जाणार असाल कुठे बाहेर गावी, तर आपल्या शेजाऱ्याला विश्वासात घेऊन शेजाऱ्यांना सुद्धा सांगा, कारण आपला शेजारीच आपला खरा पहारेकरी जसा असतो, जसा ठरतो, त्याप्रमाणेच आपण शेजाऱ्यांना विश्वासात घेऊन याची माहिती आपण शेजाऱ्यांना द्यावी. आपल्याला जास्तीत जास्तीत काही शंका असेल तर याची माहिती पोलिसांनाही द्यावी. त्या व्यतिरिक्त काही इश्यू असेल, काही प्रॉब्लेम आला असेल तर तात्काळ मदतीसाठी एकशे बारा या नंबरवर फोन करावा, जेणेकरून solapur शहर युनिटचा संबंधित ठिकाणी पोहोचण्याचा वेग हा सात मिनिटांपेक्षा कमी आहे. त्यामुळे आपल्याला पाच ते सात मिनिटात निश्चित पोलिसांकडून मदत मिळेल. या अनुषंगाने एकशे बाराचा सुद्धा वापर आपण जास्तीत जास्त करावा असं आवाहन मी सोलापूरच्या जनतेस करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.